महिंद्रा समिट ॲग्रीसायन्स लिमिटेडनं भारतीय शेतकऱ्यांसाठी सादर केलंय एक नाविन्यपूर्ण कोळीनाशक कानेमाईट. महिंद्रा समिट ॲग्रीसायन्स लिमिटेडनं प्रगतशील गुलाब उत्पादक आणि वितरकांच्या उपस्थितीत नवीन कोळीनाशक कानेमाईट प्रस्तुत केलंय. कानेमाईट हे लाल कोळ्यांच्या प्रभावी नियंत्रणासाठी भारतीय शेतकऱ्यांसाठी सादर केलेलं उत्कृष्ट उत्पादन आहे. महिंद्रा समिटनं भारतातील अनेक राज्यांमध्ये कानेमाईटचा विस्तृत अभ्यास केला आहे. महिंद्रा समिटनं कानेमाईटच्या अनेक चाचण्या केल्या होत्या आणि त्यामध्ये कानेमाईटची अधिक चांगली आणि सातत्यपूर्ण परिणामकारकता आढळली होती. कानेमाईटवर काम करण्याचा गेल्या काही वर्षांचा अनुभव भारतीय शेतकऱ्यांना अधिक चांगल्या प्रकारे लाल कोळी व्यवस्थापनाबाबत शिक्षित करण्यासाठी वापरला जाईल. महिंद्रा समिटनं लाल कोळ्यांच्या धोक्याचं प्रभावीपणे व्यवस्थापन करण्यासाठी तंत्रज्ञानावर आधारित उत्पादन सादर केलं आहे. लाल कोळी भारतातील एक प्रमुख कीड बनत आहे आणि भारतीय शेतकरी या किडीवर दीर्घकाळ नियंत्रण मिळावं यासाठी नवीन उपायांच्या शोधात होते. कानेमाईट हे जागतिक स्तरावर सिद्ध झालेलं तंत्रज्ञान आहे, जे 50हून अधिक देशातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर वापरलं आणि स्वीकारलं आहे. हे भारतीय शेतकऱ्यांसाठी महिंद्रा समिटद्वारे जपानमधून मिळवलेलं एक दर्जेदार उत्पादन आहे. हे लाल कोळ्यांच्या सर्व टप्प्यांवर प्रभावी आहे, यामुळे ते लाल कोळ्यांविरुद्ध दीर्घकाळ संरक्षण प्रदान करते. कानेमाईटची कार्यपद्धती नाविन्यपूर्ण असल्यामुळे ते एकात्मिक कीटक व्यवस्थापनामध्ये उत्कृष्ट आधार देते. महिंद्रावरील शेतकऱ्यांचा विश्वास आणि जपानी तंत्रज्ञानाद्वारे शेतकऱ्यांची समृद्धी हे महिंद्रा समिटचं उद्दिष्ट आहे. महिंद्रा समिटनं जपानच्या सुमिटोमो कॉर्पोरेशनच्या संयुक्त उपक्रमाद्वारे नवीन पिढीची विविध उत्पादने भारतीय शेतकऱ्यांसाठी आणण्याचं नियोजन आखलंय. कानेमाईट हे नवीन उत्पादन महिंद्रा समिटला तंत्रज्ञानावर आधारित समाधान प्रदाता म्हणून एक नवीन ओळख निर्माण करून देईल.
महिंद्रा समित ॲग्री सायन्स लिमिटेड यांच्याकडून सर्व शेतकरी बांधवांचं कानेमाईट हे जे आपण कोळीनाशक आणलेलं आहे त्याच्या उद्घाटन समारंभासाठी सर्वांचं स्वागत. तर कानेमाईट हे एक जपानी तंत्रज्ञानाने तयार केलेलं कोळीनाशक महिंद्रा समित ही भारतामध्ये घेऊन आलेली आहे. त्याची जर काही विशेषता सांगायच्या झाल्या तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोळ्यांच्या ज्या चार अवस्था आहेत त्या चारही अवस्थांवर ते अतिशय प्रभावीपणे कार्य करतं आणि असं कार्य करणारं हे एक अतिशय उत्कृष्ट उत्पाद आज आपल्याला आपल्या सर्व शेतकऱ्यांना उपलब्ध झालेलं आहे. दुसरं म्हणजे याचं जे रोग नियंत्रण आहे, कोळ्याचं जे नियंत्रण आहे ते दीर्घकाळ नियंत्रण आहे. तिसरं म्हणजे आपण ज्याला म्हणतो क्विक नॉकडाऊन, की जे क्रियाशीलता आहे ती अतिशय जलद आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो शेतकरी जे गुलाब त्याचे जेव्हा बाजारात घेऊन जातो त्याची जी क्वालिटी आहे ती अतिशय उच्च प्रतीची आहे. सर, माझं सर्व शेतकरी बांधवांना अशी विनंती आहे की तुम्ही एकदा वापरून बघा आणि याच्या रिझल्टची खात्री करा आणि आम्हाला ही खात्री आहे की या प्रॉडक्टच्या तुम्ही नक्कीच प्रेमात पडाल. धन्यवाद.
मी किरण मौले, राहणार मोहाडी, नाशिक. आज इथे महिंद्रा समिट कंपनीने एक कानेमाईट म्हणून एक लाल कोळीवर एक प्रोडक्ट लॉन्च केलं आणि हे प्रॉडक्ट्स कंपनीने शेतकऱ्यांच्या हातून त्याचं ओपनिंग केलं आणि मी स्वतः हे कानेमाईट वापरलेलं आहे. याचे उत्कृष्ट रिझल्ट मला भेटलेले आहे. मी शेतकऱ्यांना आव्हान करतो की त्यांनी पण कानेमाईट वापरावे. लाल कोळीला एकदम उत्कृष्ट याचे रिझल्ट मिळाले मला. धन्यवाद.
नमस्कार, दीपक तिडके, राहणार मोडी, दिंडोरी तालुका, जिल्हा नाशिक. कानामाईट हे लाल कोळीकरता औषध आहे महिंद्रा कंपनीचं. एकदम लाल कोळीवर जबरदस्त त्याचे रिझल्ट आम्हाला भेटलेले आहे. महिंद्रा कंपनीने अतिशय चांगल्या, महिंद्रा कंपनी एकदम अतिशय चांगल्या ग्रोथचे औषध काढलेले आहे. हे शेतकऱ्यांनी सर्वांनी घ्यावे हीच नम्र विनंती.